गुड मॉर्निंग. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. बघा, पपई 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 छान छान. आणि हे बघा, हे स्नोचं झाड, बर्फाचं झाड म्हणते मी त्याला. बर्फाचं झाड बघा, बर्फाचं झाड. फुलं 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 फुलंच फुलं, फुलंच फुलं, फुलेच फुले, फुलेच फुले. हे बघा, फुलं काढून एवढी फुलं. वा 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 वा, मस्त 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 मस्त. किती फुलं देवाला घालाल तेवढी कमीच. ह्याला जरा चीक असतो. आपण घालायची, सर्वांना घालायला द्यायची. फुलेच फुले, फुलेच फुले. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला. वीस आणि एकवीस, एकवीस फुलांची, अहो, दुर्वांची जोडी, दुर्वांची जोडी काढलेली आहे. बेल कसा फुललाय बघा. बेल बेल बेल. हा बिनकाट्याचा बेल असतो, बिनकाट्याचा बेल. याला काटा नाही, या बेलाला फळ येत नाही, याला फळ येत या बेलाला. हे बघा, सुंदर बेल, सुंदर बेल. वा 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 वा. हिरवे हिरवगार. प्रत्येक हिरवा रंग वेगळा. हा डार्क हिरवा, हा पॅरेट ग्रीन. हे बघा, इथं चिव चिव ओरडायला लागली. हे बघा, दिसली का? किती सुंदर झाड आहे. एवढंच त्याच्यावरती आहेत छोटी छोटी फुलं आणि मध खायला येतात सगळे मधमाशा. ह्या झाडाला फार मधमाशा.
पेरूचं मस्त मस्त झाड, कढीपत्त्याचं मस्त मस्त झाड. काढूया चला कढीपत्ता. कढीपत्ता कढीपत्ता पाहिजेच आहे मला आज कढीपत्ता. आहे ना हे झाड मस्त. सुरेख सुरेख सुरेख. सूर्यनारायण आले आले आले, मागून आले. Greenery greenery. Coffee ठेवून गेली आहे, लक्षातच नाही. निम्मी कॉफी आटली. बघा किती फुलं. मोगरा फुलला, मोगरा, बेल, गुलाब, दुर्वा किती छान मिळाली ना. हे बघा मोगरा. वाव, मस्त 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 मस्त. चला फ्रेश वाटलं. आज पंधरा दिवसांनी गार्डनमध्ये गेले होते वॉकिंगला, सगळ्या बायका भेटल्या, मस्त मस्त मस्त, खूप छान वाटलं. फ्रेश फ्रेश. गेलं नाही की असं वाटतं राहू दे, नाही गेलं तरी चालतंय, आपल्याला बरंच नाही आहे, आपले हातच दुखतायत, आपला पायच दुखतोय, आपले डोकंच दुखतंय, आपल्याला खूप काम आहे, नकोच जायला असं वाटतं बरं का. आणि जाऊन आलं की असं वाटतं हा काय मस्त वाटलं, आनंद वाटला असं वाटतं. माझा डोसा आज जरा लेट झालाय हो मला डोसा खायला. चला मग आता डोसा खात खात गप्पा मारूया. जब हम बूढ़े होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ पर चाय पिएंगे, मिलकर चाय पिएंगे. जब हम बूढ़े होंगे जाने कहाँ होंगे. खरंच आहे, असंच म्हणायला पाहिजे नाही का? मित्रमैत्रिणींनी एकमेकाला असंच म्हटलं पाहिजे. लेकिन जहाँ होंगे वहाँ पर चाय पिएंगे. गोळी घालायची विसरली, चला घालूया. एवढीशीच शिल्लक आहे, अर्धी अर्धी तर अर्धी, तेवढी तरी काम होईना, पण गोड पाहिजेच.
आहाहाहा. चला आता जरा निवांत बसावे आणि चहा प्यावे. बरोबर अकरा अकरा वाजता आता मोबाईल हातात घ्यायचा. सगळं पाणी रिकामं झालेलं आहे. पाण्याच्या मागं लागायला पाहिजे आता, पाणी भरून ठेवायला पाहिजे मावशींच्यासाठी. चला, काम काही संपत नाही, काम इथली संपत नाहीत. हे कुठल्या गाण्यावरती आहे सांगा मला.